कल्पना करा की एके दिवशी सकाळी तुम्हाला कळतं की आठवड्यातून 3 दिवस, प्रत्येक वेळी 4 तास तुम्हाला डायलिसिस मशीनला जोडून राहावं लागणार आहे. तुमचं संपूर्ण आयुष्य अचानक हॉस्पिटलच्या फेऱ्या, सुया आणि प्रत्येक सत्रानंतर येणारा हाडं खिळखिळी करणारा थकवा याभोवती फिरू लागतं. हे काही दूरचं दुःस्वप्न नाही. जगभरातील 20 लाखांहून अधिक लोकांसाठी हे एक वास्तव आहे जे जिवंत राहण्यासाठी डायलिसिसवर अवलंबून आहेत. तुमच्या मुठीच्या आकाराच्या किडनी शांतपणे आणि अथकपणे काम करत असतात. त्या दिवसातून 60 वेळा तुमचं रक्त गाळतात. तुम्हाला निरोगी ठेवण्यासाठी त्या 200 लिटरपेक्षा जास्त रक्तावर प्रक्रिया करतात. पण जेव्हा त्यांना त्रास होऊ लागतो तेव्हा शरीरात विषारी घटक, टॉक्सिन्स जमा होतात. यामुळे केवळ तुमच्या किडनीलाच हानी पोहोचत नाही, तर हृदयरोग, स्ट्रोक आणि अत्यंत गंभीर परिस्थितीत किडनी निकामी होण्याचा धोकाही वाढतो. अशावेळी डायलिसिस तुमची जीवनरेखा बनते किंवा जगण्यासाठी तुम्हाला किडनी प्रत्यारोपणाची, ट्रान्सप्लांट गरज भासते. धक्कादायक सत्य हे आहे की सुमारे 90% लोकांना किडनीच्या आजाराची लक्षणे शेवटच्या टप्प्यातच दिसून येतात. तुम्ही हे नशीब टाळू शकता का? याचं उत्तर आश्चर्यकारकपणे सोप्या गोष्टीत असू शकतं, तुमच्या स्वयंपाकघरात असलेल्या नैसर्गिक रसांमध्ये. पुढील काही मिनिटात आपण अशा 7 नैसर्गिक पेयांबद्दल जाणून घेणार आहोत जे तुमच्या किडनीचे संरक्षण आणि स्वच्छता करण्यास मदत करतात. ही पेये किडनीच्या आरोग्यासाठी आवश्यक असलेल्या संयुगांनी परिपूर्ण आहेत. त्यातील सक्रिय घटक समजून घेण्यापासून ते ही पेये कशी तयार करायची आणि त्यांचा आनंद कसा घ्यायचा याबद्दलची सर्व माहिती आम्ही तुम्हाला देणार आहोत. नंबर 7. सफरचंदाचा रस, ॲपल ज्यूस. सफरचंदाच्या रसात पाण्याचे प्रमाण जास्त असल्यामुळे ते शरीरातील विषारी घटक बाहेर काढण्यास आणि तुम्हाला हायड्रेटेड ठेवण्यास मदत करते. हे महत्त्वाचे आहे कारण जेव्हा तुम्ही डिहायड्रेटेड असता तेव्हा तुमच्या किडनीवर जास्त भार येतो. त्या लघवीला अधिक घट्ट करतात आणि अखेरीस त्यांना नुकसान पोहोचते. आणि सफरचंदाचा रस केवळ पाणीच देत नाही, तर त्यात फायटोकेमिकल्स, व्हिटॅमिन सी आणि पेक्टिनसारखे डायटरी फायबर्स देखील असतात. ही संयुगे ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसशी लढतात, जो डायलिसिस रुग्णांसाठी किडनीचा एक मोठा धोका आहे. सफरचंदामधील अँटीऑक्सिडंट्स किडनीच्या पेशींना नुकसान पोहोचवणाऱ्या फ्री रॅडिकल्सना निष्प्रभ करतात. शिवाय फायबरमुळे पचनक्रिया सुधारते, ज्यामुळे किडनीवरील ताण कमी होतो. विज्ञानही याला दुजोरा देतं. एका अभ्यासात किडनी स्टोनच्या जोखमीवर सफरचंदाच्या रसाची चाचणी केली गेली. 9 निरोगी महिलांनी 5 दिवस दररोज 2 ते 4 कप रस प्यायला. त्याचे परिणाम आश्चर्यकारक होते. त्यांच्या लघवीमध्ये विशिष्ट प्रकारच्या किडनी स्टोन तयार होण्याची शक्यता कमी झाल्याचे दिसून आले.
जगभरातील अभ्यासानुसार दर 10 व्यक्तींपैकी एकाला किडनी स्टोनचा सामना करावा लागतो. ही एक अशी स्थिती आहे ज्यामुळे डायलिसिसचा धोका वाढतो. त्यांच्यासाठी हे खूप महत्त्वाचे आहे. पण अतिरेक करू नका. संतुलन महत्त्वाचे आहे. दुकानातून आणलेल्या रसांमध्ये अनेकदा अतिरिक्त साखर असते. यामुळे रक्तातील ग्लुकोजची पातळी वाढू शकते, जी मधुमेही आणि प्रीडायबेटिक लोकांसाठी धोकादायक आहे, ज्यांना किडनीच्या समस्यांचा धोका असतो. त्याऐवजी घरीच ताजा रस बनवा. शक्य असल्यास सेंद्रिय सफरचंद वापरा. जास्तीत जास्त पोषक तत्वांच्या शोषणासाठी सकाळी रिकाम्या पोटी प्या. किडनीच्या अतिरिक्त संरक्षणासाठी ॲपल सायडर व्हिनेगर ACV वापरून पहा. हे सफरचंद यीस्ट आणि साखरेपासून आंबवून बनवले जाते. हे ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करण्यास, रक्तातील साखर संतुलित करण्यास मदत करते. काही पुरावे असेही सूचित करतात की ते आधीपासून असलेले किडनी स्टोन विरघळवू शकते. उच्च गुणवत्तेचे सेंद्रिय ब्रँड निवडा. दररोज 1 ते 2 चमचे, सुमारे 15 ते 30 मिली पाण्यात मिसळून प्या. लहान प्रमाणात सुरुवात करा आणि तुमचे शरीर कशी प्रतिक्रिया देते ते पहा. जर तुमचे वेळापत्रक व्यस्त असेल तर तयारी आधीच करून ठेवा. रात्री एका बाटलीत पाणी, ACV, सफरचंदाचे काप आणि पुदिन्याची पाने भरून ठेवा. सकाळपर्यंत तुमच्या किडनीच्या संरक्षणासाठी पेय तयार असेल. ही साधी सवय डायलिसिसला दूर ठेवण्यास मदत करू शकते. नंबर 6. कोकम सरबत, कोकम ज्यूस. कोकम हे भारताच्या पश्चिम किनारपट्टीवर, विशेषतः कोकणात आढळणारे एक अद्भुत फळ आहे. या गडद लाल फळामध्ये असे संयुगे असतात जे तुमच्या किडनीसाठी अत्यंत फायदेशीर आहेत, जसे की हायड्रॉक्सीसायट्रिक ॲसिड, गार्सिनॉल आणि अँथोसायनिन्स. हे केवळ आकर्षक शब्द नाहीत, तर ते किडनीचे संरक्षक आहेत. या संयुगांमध्ये दाहक विरोधी गुणधर्म असतात जे शरीरातील सूज कमी करण्यास मदत करतात, जी किडनीच्या आजारात एक सततची समस्या असते. कोकम सरबत अनेक मार्गांनी डायलिसिसचा धोका कमी करते. प्रथम, ते मूत्रमार्गाच्या संसर्गावर, युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन्स उथी लक्ष साधते. जेव्हा उथी किडनीपर्यंत पसरतो तेव्हा तो कायमस्वरूपी नुकसान करू शकतो. प्रत्येक किडनी संसर्गामुळे व्रण तयार होतात आणि हळूहळू किडनीचे कार्य कमी होते, ज्यामुळे डायलिसिस जवळ येऊ लागते. कोकममधील अँटीबॅक्टेरियल गुणधर्म बॅक्टेरियाला मूत्रमार्गाच्या भिंतींना चिकटण्यापासून रोखतात. हे घटक बॅक्टेरियाच्या पेशींच्या भिंतींना चिकटण्याची क्षमता कमी करतात, ज्यामुळे संसर्ग वाढण्यापूर्वीच रोखला जातो. पण कोकम सरबत यापेक्षाही अधिक काही करते. ते रक्तदाब कमी करण्यास मदत करते, जो किडनीच्या नाशाचे एक प्रमुख कारण आहे. जेव्हा उच्च रक्तदाबामुळे तुमच्या किडनीतील लहान रक्तवाहिन्यांना नुकसान पोहोचते, तेव्हा गाळण्याच्या प्रक्रियेवर परिणाम होतो, ज्यामुळे कचरा आणि विषारी पदार्थ जमा होतात.
यामुळे डायलिसिसचा मार्ग खूप जवळ येतो. कोकमच्या नियमित सेवनाने रक्तदाब नियंत्रणात राहण्यास मदत होते. संतुलन महत्त्वाचे आहे. कोकम सरबत काही प्रकारचे स्टोन रोखण्यास मदत करते, पण कोणत्याही गोष्टीचा अतिरेक टाळावा. दररोज 1 ते 2 ग्लास, सुमारे 200 ते 240 मिली घेणे किडनीच्या आरोग्यासाठी पुरेसे आहे आणि त्याचे कोणतेही दुष्परिणाम होत नाहीत. खरेदीची टीप: तयार मिळणाऱ्या कोकम सरबत बाटल्या टाळा, कारण त्यात साखर आणि प्रिझर्वेटिव्ह जास्त असतात. त्याऐवजी शुद्ध कोकम आगळ किंवा सुकी कोकम फळे वापरा. चव खूप आंबट वाटत असल्यास त्यात थोडे पाणी मिसळा किंवा चवीसाठी साखरेशिवाय जिरेपूड किंवा सैंधव मीठ घाला. ज्यांना वारंवार उथी किंवा स्टोनचा इतिहास आहे त्यांनी हा दिनक्रम वापरून पाहावा. एक ग्लास सकाळी आणि दुसरा संध्याकाळी. हे 24 तास एक संरक्षणात्मक कवच तयार करते. एक सावधगिरी: कोकम काही औषधांशी प्रतिक्रिया करू शकते, जे संभाव्य डायलिसिस रुग्णाला परवडणारे नाही. तुम्ही रक्त पातळ करणारी औषधे घेत असाल तर आधी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. नंबर 5, बीटचा रस. बीटच्या रसाचे रहस्य त्याच्या अजैविक नायट्रेटमध्ये आहे. हे संयुग रक्तदाब नियंत्रित करते, जो किडनीचा नंबर 1 शत्रू आहे. बीटमधील अजैविक नायट्रेट रक्तवाहिन्यांना आराम देण्यास मदत करते, ज्यामुळे रक्ताभिसरण सुधारते आणि नाजूक किडनीच्या संरचनेवरील दाब कमी होतो. एका क्लिनिकल अभ्यासात संशोधकांनी किडनीच्या आजाराने ग्रस्त असलेल्या 60 प्रौढांवर बीटच्या रसाचा रक्तदाबावरील परिणाम तपासला. परिणाम स्पष्ट होते. बीटच्या रसाने रक्तवाहिन्यांचे कार्य सुधारून रक्तदाब कमी केला. ज्या कोणालाही संभाव्य किडनी निकामी होण्याचा धोका आहे त्यांच्यासाठी ही जीवन वाचवणारी बातमी आहे. घरी बीटचा रस बनवणे सोपे आहे. बीटाचे तुकडे करून ज्युसरमधून काढा. ज्युसर नाही, पाण्यात मिसळून ब्लेंड करा आणि गाळून घ्या. चव सुधारण्यासाठी आले किंवा सफरचंद घाला. जर त्याची मातीसारखी चव खूप तीव्र वाटत असेल तर सफरचंदाच्या रसात मिसळा किंवा लिंबाचे काही थेंब घाला. बीटचा रस पिण्याची आदर्श वेळ म्हणजे सकाळी नाश्त्याच्या 30 मिनिटे आधी किंवा दुपारच्या वेळी ऊर्जा वाढवण्यासाठी वापरा. दररोज एक ग्लास, सुमारे 150 ते 200 मिली उत्तम आहे. आणि जर तुम्ही रोज घेऊ शकत नसाल तर आठवड्यातून 2 ते 3 वेळा घेतल्यासही लक्षणीय फायदे मिळतात. पण डायलिसिस रुग्णांसाठी, ज्यांना द्रवपदार्थांच्या सेवनावर लक्ष ठेवावे लागते, त्यांच्यासाठी कमी प्रमाण अधिक महत्त्वाचे आहे. तुमच्या परवानगी असलेल्या द्रवपदार्थांमध्ये फक्त 60 मिली घट्ट बीटचा रस मिसळून पहा. नायट्रेट्स कमी प्रमाणातही काम करतात. एक अनपेक्षित टीप: बीट दुग्धजन्य पदार्थांसोबत खा. हे मिश्रण विशिष्ट संयुगांचे शोषण वाढवते. बीटसोबत पनीर वापरून पहा. पालक बीटच्या कोशिंबिरीत थोडे पनीर कुस्करून घाला. तुमच्या बीटच्या रसासोबत चीज सँडविचचा आनंद घ्या. ज्यांना किडनी स्टोनचा इतिहास आहे त्यांच्यासाठी चेतावणी: बीटमध्ये ऑक्सालेट्स आणि प्युरिन असतात.
हे संवेदनशील व्यक्तींमध्ये स्टोन तयार होण्यास कारणीभूत ठरू शकतात. आणि बीटचा रस प्यायल्यानंतर लालसर लघवी दिसल्यास घाबरू नका. ते रक्त नाही, फक्त नैसर्गिक रंगद्रव्ये शरीरातून जात आहेत. तुमच्या किडनी ठीक आहेत. ही फक्त एक निरुपद्रवी बीटुरिया नावाची स्थिती आहे. नंबर 4, लिंबाचा रस. लिंबाचा रस त्याच्या आंबट तुरट चवीमुळे एक नैसर्गिक किडनी क्लीनर म्हणून ओळखला जातो. सकाळी कोमट लिंबू पाणी पिणे हे तुमच्या किडनीमध्ये एक लहान स्वच्छता पथक पाठवण्यासारखे आहे, जे त्यांच्या गाळण्याच्या कामात मदत करते. सोप्या भाषेत सांगायचे तर लिंबाच्या रसामध्ये सायट्रिक ॲसिड आणि हायड्रॉक्सी सायट्रेट HCA असते, जे किडनी स्टोन रोखण्यासाठी चमत्कार करतात. हे संयुगे खनिजांना आधीपासून असलेल्या स्टोनला चिकटण्यापासून रोखतात आणि नवीन तयार होण्यापासून प्रतिबंधित करतात. हे महत्त्वाचे आहे कारण 10पैकी एक व्यक्तीला आयुष्यात एकदा तरी किडनी स्टोनचा सामना करावा लागतो. त्याचे दुखणे असह्य असते आणि किडनीला होणारे नुकसान कायमस्वरूपी असू शकते. हे स्टोन लघवीचा प्रवाह रोखू शकतात आणि दाह निर्माण करू शकतात. संशोधन असे सुचवते की दररोज अर्धा कप लिंबाच्या रसाचा कॉन्सन्ट्रेट पाण्यात मिसळून किंवा 2 लिंबांचा रस सेवन केल्याने लघवीतील सायट्रेटची पातळी वाढू शकते आणि संभाव्यतः किडनी स्टोनचा धोका कमी होऊ शकतो. कॅल्शियम ऑक्सालेट किडनी स्टोनचा इतिहास असलेल्या 203 रुग्णांच्या एका अभ्यासात अर्ध्या रुग्णांना दिवसातून दोनदा लिंबाचा रस देण्यात आला. 2 वर्षांनंतर लिंबाचा रस घेणाऱ्या गटात न घेणाऱ्यांच्या तुलनेत स्टोन पुन्हा होण्याची शक्यता कमी होती. लिंबाचा रस वापरणे सोपे आहे. आपल्या दिवसाची सुरुवात कोमट पाण्यात अर्ध्या लिंबाचा रस घालून करा. नाश्त्याच्या 20 ते 30 मिनिटे आधी रिकाम्या पोटी प्या. ही सवय एकाच वेळी तुमची किडनी, यकृत आणि पचनसंस्थेला आधार देते. कमी आम्लयुक्त काहीतरी पसंत आहे? लिंबाचा रस नारळ पाण्यात मिसळा. हे मिश्रण आंबटपणा कमी करते आणि नारळ पाण्यातील इलेक्ट्रोलाइट्स देखील जोडते. ही कृती वापरून पहा. एका लिंबाचा रस अधिक 200 मिली साखर न घातलेले नारळ पाणी. चवीसाठी पुदिन्याची पाने किंवा आल्याचे तुकडे घाला. 3. सेलेरीचा रस. सेलेरीचा रस, अजमोदा हा केवळ एक तात्पुरता ट्रेंड नाही. तुमच्या किडनीसाठी तो आरोग्य आणि डायलिसिसमधील फरक ठरू शकतो. उच्च रक्तदाब जगभरात किडनी निकामी होण्याचे दुसरे प्रमुख कारण आहे. जेव्हा रक्तदाब उच्च राहतो तेव्हा तुमच्या किडनीतील लहान रक्तवाहिन्यांना नुकसान पोहोचते आणि अखेरीस डायलिसिस आवश्यक ठरते. सेलेरीचा रस हे चक्र तोडण्यास मदत करतो. तो नैसर्गिकरित्या रक्तदाब आणि कोलेस्ट्रॉल कमी करतो आणि तो औषधांच्या दुष्परिणामांशिवाय किडनीच्या कार्याला आधार देतो. त्याची शक्ती एपिजिनिन नावाच्या विशिष्ट फ्लेव्होनॉइडमध्ये देखील आहे. संशोधन असे सुचवते की हे संयुग थेट किडनीच्या नुकसानीपासून संरक्षण करते. ते पेशींना दुखापतीपासून वाचवते आणि दाह कमी करते. तरीही सेलेरीच्या रसाच्या लोकप्रियतेनंतरही किडनी स्वच्छ करण्याच्या मानवी संशोधनाची मर्यादा आहे.
तरीही तुमच्या आहारात सेलेरीचा रस समाविष्ट केल्याने तुमच्या किडनीला कमी पोटॅशियम, पोषक समृद्ध भाजी मिळते. तुम्ही सेलेरीचे देठ लहान तुकड्यांमध्ये कापून आणि पाण्यात गुळगुळीत होईपर्यंत ब्लेंड करून स्वतःचा सेलेरीचा रस तयार करू शकता. इच्छित असल्यास रस काढण्यासाठी गाळणी वापरा आणि जास्तीत जास्त पोषक तत्वासाठी लगेच प्या. विविधतेसाठी आले, काकडी, ताजी पुदिना किंवा लिंबाचा रस घाला. रिकाम्या पोटी सेलेरीचा रस प्यायल्याने शोषण सुधारू शकते. एक प्रमाणित सर्विंग दररोज 200 ते 300 मिली आहे. जर तुम्ही सेलेरीचा रस नवीन घेत असाल तर 100 मिलीने सुरुवात करा आणि तुमचे शरीर जुळवून घेईल तसे हळूहळू वाढवा. 2. काकडीचा रस. काकडीमध्ये 96% पाणी असते. हे खूप महत्त्वाचे आहे कारण डिहायड्रेशनमुळे किडनीचे नुकसान वाढते आणि डायलिसिसचा मार्ग जवळ येतो. काकडीचा रस या धोक्याचा नैसर्गिकरित्या सामना करतो. तो पेशींना हायड्रेट करतो, गाळण्याच्या प्रक्रियेला आधार देतो आणि किडनीचे कार्य कमजोर झाले असले तरीही त्याला मदत करतो. सोप्या भाषेत, काकड्या जीवनसत्वे, खनिजे आणि अँटीऑक्सिडंट्सने परिपूर्ण असतात. हे पोषक तत्व विषारी पदार्थ बाहेर काढण्यास, पेशींना नुकसानीपासून वाचवण्यास आणि निरोगी आंतरिक संतुलन राखण्यास मदत करतात. काकडीचा रस एका सौम्य झाडूसारखा काम करतो, जो शरीरातील कचरा किडनीला आणखी नुकसान पोहोचवण्याआधी बाहेर काढतो. ज्यांना किडनी स्टोन आहे त्यांच्यासाठी काकडीचा रस विशिष्ट फायदे देतो. तो त्याच्या पाणी आणि नैसर्गिक संयुगांमुळे अस्तित्वात असलेले स्टोन विरघळवण्यास मदत करू शकतो. नियमित सेवनाने स्टोन तयार होण्याचा धोका कमी होतो. तो तुम्हाला किडनी निकामी होण्याच्या मार्गापासून दूर ठेवतो. शिवाय काकडीच्या बियांमध्ये थंडावा देणारा प्रभाव असतो आणि ते बद्धकोष्ठता टाळण्यास मदत करू शकतात, ज्यामुळे तुमचे आतडे आणि किडनी आनंदी राहतात. काकडीचा रस बनवणे सोपे आहे. 1 ते 2 मध्यम काकड्या धुवा. सेंद्रिय असल्यास साल तशीच ठेवा. तिथेच अनेक पोषक तत्वे लपलेली असतात. तुकडे करून कमी पाण्यात ब्लेंड करा. चव वाढवण्यासाठी आले, पुदिना किंवा लिंबू घाला. नंबर 1. अननसाचा रस. अननस फळ, देठ आणि मुळापासून मिळतो. त्यातील गुप्त शस्त्र म्हणजे ब्रोमेलेन, जे अननसाला अद्वितीय बनवते. ते मांसाला इतके प्रभावीपणे मऊ करते की शेफ ते मॅरिनेडमध्ये वापरतात. पण तुमच्या शरीरात ते त्याहूनही अधिक मौल्यवान काम करते. ते दाह कमी करते, वेदना कमी करते, हृदयाच्या आरोग्याला आधार देते आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवते. हे सर्व फायदे किडनीच्या कार्याचे रक्षण करतात आणि डायलिसिस टाळण्यास मदत करतात. डायलिसिस रुग्णांचा एक समान शत्रू आहे दीर्घकाळचा दाह. तो परिणामांना वाईट करतो आणि जीवनाचा दर्जा कमी करतो. तो आजाराची प्रगती वेगवान करतो. ब्रोमेलेन निवडकपणे दाहक संयुगांवर लक्ष साधते, ज्यामुळे किडनीच्या ऊतींना आराम मिळतो. ते नैसर्गिकरित्या संपूर्ण आरोग्याला प्रोत्साहन देते. क्लिनिकल अभ्यासांनी वेदना आणि दाह व्यवस्थापित करण्यात ब्रोमेलेनच्या प्रभावीतेची पुष्टी केली आहे, ज्यामुळे ठोस आराम मिळतो.
शिवाय अननस व्हिटॅमिन सी, मँगनीज आणि फायबर प्रदान करते. त्यात अनेक फळांपेक्षा पोटॅशियमची पातळीही कमी असते. हे महत्त्वाचे आहे कारण जसजसे किडनीचे कार्य कमी होते तसतसे पोटॅशियमचे नियमन अयशस्वी होते. अननस जास्त पोटॅशियमशिवाय महत्त्वपूर्ण पोषण प्रदान करते, जे कमजोर किडनीसाठी योग्य आहे. किडनी स्वच्छतेची खबरदारी आणि निष्कर्ष लक्षात ठेवा, ही पेये किडनीच्या आरोग्याला आधार देतात, पण ती वैद्यकीय उपचारांची जागा घेत नाहीत. कोणताही उपाय करण्यापूर्वी, विशेषतः जर तुम्हाला आधीपासूनच किडनीचा आजार असेल, तर तुमच्या आरोग्य सेवा प्रदात्यांचा सल्ला घ्या. हे ऐच्छिक नाही, ते आवश्यक आहे. सौम्य, सातत्यपूर्ण आधार आक्रमक स्वच्छतेपेक्षा प्रत्येक वेळी चांगला असतो. योग्य हायड्रेशन आणि संतुलित पोषणाने तुम्ही हानीचा धोका न पत्करता किडनीच्या कार्याचे पोषण करू शकता. जे आधीच डायलिसिसवर आहेत त्यांच्यासाठी आहाराचे मार्गदर्शन आणखी महत्त्वाचे बनते. तुमच्या नेफ्रोलॉजी टीमचा सल्ला घेतल्याशिवाय कधीही महत्त्वपूर्ण बदल करू नका. तुमच्या किडनी संरक्षणास पात्र आहेत. त्यांनी तुमच्यासाठी अथक परिश्रम केले आहेत. आता त्या उपकाराची परतफेड करण्याची आणि संभाव्यतः डायलिसिस पूर्णपणे टाळण्याची तुमची पाळी आहे. माहिती मिळवा. निरोगी राहा. धन्यवाद.